कोकण कोकण म्हणजे भगवान परशुरामांची पवित्र पुण्यभूमी, विविध देवदेवतांचा वरदहस्त असलेला शांत प्रदेश, झगमगत्या दुनियेपासून थोडा दूर पण तेवढाच ऍक्टिव्ह, जगाशी लवकर कनेक्ट होणारा असा हा प्रदेश. याच कोकणातील एक निसर्गरम्य जिल्हा म्हणजे सिंधुदुर्ग. शांत, समृद्ध, कुणाच्याही अध्यात मध्यात नसलेला जिल्हा, ना मारामारी ना गुंडगिरी असा हा शांत जिल्हा. पण गेल्या काही वर्षांपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यात खून, चोऱ्यामाऱ्यांचं प्रमाण वाढलंय. गुन्हेगारीचं प्रमाण जरी कमी असलं तरी दर दोन ते तीन वर्षात एखादा असा गुन्हा घडतो, त्या घटनेने संपूर्ण जिल्हाच नाही तर पूर्ण राज्य हादरतं. तसंच घडलंय ते म्हणजे कुडाळ तालुक्यातील वाडोस गावात. जून महिना संपला, जुलै महिनाही निघून गेला. बघता बघता ऑगस्ट महिन्याची दोन तारीख उजाडली. नेहमीप्रमाणे ती आपल्या घरातून कॉलेजमध्ये जाण्यासाठी बाहेर पडली. आपण येते हा असं घरच्यांना सांगून निघाली, ती परत काही आलीच नाही. असं काय घडलं तिच्यासोबत, ती घरी आलीच नाही? कुठे गेली, कोणासोबत गेली, काय झालं, कसं झालं, कुणी केलं, कधी केलं आणि महत्वाचं म्हणजे का केलं, या दोष कुणाचा, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Kokani Gossip. एका मित्राच्या प्रेमसंबंधास नकार दिल्यानं एका मुलीची निर्घृण हत्या केली आहे ही बातमी प्रसार माध्यमातून समोर आली आणि अनेकांच्या पायाखालची जमीनच सरकली. गेल्या दोन महिन्यांपासून मुलगी बेपत्ता असल्याच्या बातम्या प्रसार माध्यमांतून प्रसारित होत होत्या. शेवटी त्या बातमीचा शेवट एका दुर्घटनेने झाला. मिळालेल्या माहितीनुसार त्या मुलीशी गोटस मांड शेतवाडी येथील कुणाल कृष्णा कुंभार याचं एकतर्फी प्रेम होतं. मात्र ती त्याच्या प्रेमाला प्रतिसाद देत नव्हती, पण मैत्री मात्र होती. पण ती प्रेमाला प्रतिसाद देत नसल्यानं तिला संपवायचा विचार कुणालच्या डोक्यात आला असावा. त्याने तिला भेटायला बोलवलं. दोन ऑगस्टला ती सावंतवाडी येथे कॉलेजमध्ये गेली होती. तिथून ती आंबेरी तिठा येथे आली. त्यानंतर कुणाल तिला मोटरसायकलवरून वाडोस बाटमाचा चाळा येथून शंभर मीटर अंतरावर असलेल्या एका निर्जन स्थळी बंद घरामध्ये घेऊन गेला. तिथे त्याने गळा आवून तिला ठार केलं आणि तिचा मृतदेह त्या घराच्या खिडकीतून घरात टाकला. नंतर स्वतः त्या खिडकीतून आत जाऊन मृतदेह नीट झाकून ठेवला. दरम्यान ती मुलगी घरी न आल्यानं कुटुंबियांनी कुडाळ पोलीस ठाण्यात खबर दिली. कुडाळ पोलिसांनी सुद्धा तिचा शोध घेण्याच्या दृष्टीने अनेक बाजूंनी तपास सुरू केला. तिचे मित्र कोण याचा शोध घेतला गेला. तिच्या मोबाईलचं लोकेशन शोधण्याचाही प्रयत्न झाला. दरम्यान कुणाल याला सुद्धा कुडाळ पोलीस ठाण्यात बोलवण्यात आलं होतं. त्याच्याकडे सुद्धा चौकशी करण्यात आली होती. पण कुणाल हा एवढा निर्धावलेला निघाला की तो मी नव्हेच असं त्याचं वागणं होतं. मिळालेल्या माहितीनुसार जेव्हा त्या मुलीच्या फोनचं सीडीआर तपासण्यात आलं तेव्हा तिच्या फोनवर शेवटचा कॉल हा कुणालचाच होता. त्यावरून पोलिसांचा संशय बळावला. पोलिसांनी त्याला तीन चार वेळा चौकशीसाठी बोलावलं, पण त्याने ताकास तूर काही लागू दिला नाही.
शेवटी पोलिसी खाक्या दाखवताच कुणाल पोपटासारखा बोलू लागला आणि त्याने आपणच तिचा गळा आवळून मारल्याची कबुली दिली. पोलिसांनी कुणालसह घटनास्थळी जात खात्री केली असता अत्यंत निर्जनस्थळी असलेल्या त्या बंद घरात त्या मुलीचा मृतदेह कुजलेल्या स्थितीत पोलिसांना आढळून आला. फॉरेन्सिक लॅबचे अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. मृतदेहावरील कपडे आहेत तसेच होते. त्यावरून मुलीच्या नातेवाईकांनी मृतदेहाची ओळख पटवली. त्यानंतर शवविच्छेदनासाठी मृतदेह कोल्हापूर येथे पाठवण्यात आला. दरम्यान कुणाल कुंभार याला अटक करण्यात आली. पुढे याचा तपासही होईल. कायद्यानुसार जे काही शिक्षा आहे ती त्याला मिळणार. शेवटी कुटुंबियांशी दोन महिन्यांपासून मुलीच्या भेटीची ओढ इथे संपली. दोन ऑगस्टच्या घटनेचा शेवट एक ऑक्टोबरच्या वाईट बातमीनं झाला. याला जबाबदार कोण? ती मुलगी, तो मुलगा, त्यांचे पालक, शिक्षक, शिक्षण व्यवस्था की अन्य कोणी? असे प्रश्न मनात घर करून राहतात. इयत्ता दहावी, बारावी म्हणजे तेरावीचे वर्ष हे थोडं तारुण्याचे वय. या वयात मुलं मुली योग्य मार्गदर्शनात वाढली तर त्यांचं सोनं, नाहीतर अशी माती होण्यास वेळ लागत नाही. अशीच काहीशी घटना काही वर्षापूर्वी वेंगुर्ला तालुक्यातील मठ या गावात घडली होती. त्याच घटनेत मैत्रिणीच्या नवऱ्यानं त्या मुलीला गतप्राण केलं होतं. त्याच घटनेची काही अंशी पुनरावृत्ती आता वाडोस गावात घडली आहे. शांतप्रिय सिंधुदुर्ग जिल्हा आता युपी बिहार होतोय का, अशा प्रतिक्रिया सोशल मीडियात उमटू लागल्या आहेत. पालकांनी सुद्धा आपली पाल्ये शाळेत जातात की अन्य ठिकाणी फिरतात, जातात तर कोणासोबत जातात, कशी येतात याची पण चौकशी करणं फार गरजेचं आहे. ओळखीचं रूपांतर मैत्रीत आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात. एकतर्फी प्रेमातून हा सर्व प्रकार घडला हे जरी प्रथम दर्शनी दिसत असलं तरी ती मुलगी त्या मुलासोबत आधीपासून जात होती का? त्यांची ओळख कधीपासून होती? ती त्याच्यासोबत का गेली? त्यांच्यासोबत अजून कोणी होते का? त्याने तिला निर्जनस्थळी कसं नेलं? यात अजून कोणी सहभागी होते का? या सर्व प्रश्नांची उत्तरं पोलीस तपासात मिळतीलच. पण आज एकतर्फी प्रेमातून एक मुलगी, एक बहीण, एक ताई, एक पुतणी, एक भाची, एक मैत्रीण आणि एक महत्वाचं म्हणजे एक विद्यार्थी कायमची या जगातून निघून गेली. प्रसार माध्यमे एक दोन दिवस बातम्या प्रसारित करतात. पोलीस आपला तपास करून गुन्हेगारांना शिक्षाही देतात, पण गेलेला प्राण मात्र कोणीच देऊ शकणार नाही. आज समाजात अशा अनेक घटना घडतायत. अनेक जण या वासनेचा बळी होत आहेत. आता गरज आहे ती म्हणजे आत्मरक्षणाच्या शिक्षणाची, आपली शिक्षण व्यवस्था सुधारण्याची. झाशीची राणी राणी लक्ष्मीबाई कशी लढली, महाराणी ताराबाई कशी होती याचे पाठ्यपुस्तकी धडे देण्याबरोबरच मुला मुलींना आत्मरक्षण कसं करावं याचं प्रात्यक्षिक देणं, लैंगिक शिक्षण तसेच नागरिकशास्त्र शिकवताना कायदेविषयक गुन्ह्याचं शिक्षण देणं ही आता काळाची गरज बनली आहे. त्यामुळे आता गरज आहे शिक्षण व्यवस्था सुधारण्याची, आपला दृष्टिकोन बदलण्याची आणि गुन्हेगारांना तात्काळ शिक्षा देण्याची. त्यासोबतच मी इथेच थांबतो. कोकण आणि गोव्यातील अशाच गॉसिप पाहण्यासाठी पहा फक्त Kokani Gossip.